सर्वात मोठी चूक झाली हे बुकिंग घेऊन. सगळे डिटेल्स मित्रांनो शेवटी देतो. बऱ्याचशा गोष्टी या ट्रिप बद्दल बोलायच्यात, काहीच शूटिंग केलेलं नाहीये. आपल्या कोकणातल्या रस्त्यावरती ही गाडीची कंडिशन आत्ताची. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत. तर आपण आहे आता पार्ट थ्रीमध्ये. तुम्ही फर्स्टमध्ये पाहिलं असेल महाडचा प्रवास, तामिनीचा प्रवास. त्यानंतर आपण सेकंड जर्नीमध्ये पूर्ण गोवा कव्हर केला आणि मँगलोरपर्यंत गाडी खाली करण्यापर्यंत आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो आज आहे मँगलोरमध्ये आणि पार्ट थ्रीची सुरुवात आज मँगलोरमधून करतोय. तर आपला हिशोब राहिला होता, म्हणजे जो आपण किती खर्च आला आणि कितीचं बुकिंग होतं ते महाड ते मँगलोरचं. तर साडे सोळा हजार रुपयाचं आपल्याला बुकिंग लागलं होतं मित्रांनो. साडेपाच हजार रुपये आपल्याला डिझेल खर्च आला आहे. टोटल सहा टोल लागले जे फक्त Karnataka मध्ये लागले. तर त्याचे आपले साडेपाचशे रुपये गेलेले आहेत. तर हा झाला टोल खर्च. आणि टीपीचा खर्च आपल्याला टीपी आणि एंट्री एंट्री दोन ठिकाणी द्यावे लागले तर ते सातशे रुपये, असं टोटल सात हजार रुपयापर्यंत आपला खर्च झाला आणि साडे सोळा हजार रुपयाची आपली ही बुकिंग होती. तर हे आहे टाईपचं कॅल्क्युलेशन. आणि आज आपण आहे मँगलोरमध्ये. तर बघूया आपल्याबरोबर हिंदवी स्वराज्य एम एच ट्वेंटी डोंगरे मामांची गाडी आहे. तर डोंगरे ब्लॉग सुरू करूया आणि जी आपली जर्नी चालू आहे तर ती कशी वाटते ते पण तुम्ही कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. समोरच एकोणीस चौतीस हे आहे पार्किंग शिवेरी आणि पुढे जे बिल्डिंग आहेत येलो कलरची तिथं आहे ट्रान्सपोर्टरचं ऑफिस. तर फायनली मित्रांनो आपल्याला दोन दिवसानंतर रिटर्नचं बुकिंग भेटलं आहे. एम जे लॉजिस्टिक यांच्याकडून एक आहे पार्ट लोड आणि आपण ज्यांच्याकडून शर्मा साहेबांकडून आलतो तर त्यांच्याकडून पण एक भेटला आहे पार्ट लोड. तर दोन्ही मुंबईचेच लोकेशन आहे. बघूया पहिला आता एक लोडिंग करून घेऊया आणि जे काही दुसरं आहे ते उद्या लोडिंग करूया. तर चला पहिला पहिला लोकेशन पिकअप करायला जाऊया. निघालोय मित्रांनो लोडिंगला आणि पाऊस बघू शकताय, तुफान असा पाऊस पडतोय, तुफान. समोर पार्टीवाला आपल्याला न्यायला आलाय, तर तो चाललाय पुढे आणि साईडला बघू शकताय व्ह्यू. वाव. तर बघू शकताय मित्रांनो हे आहे इंजिन.
जहाजाचं इंजिन आहे आणि हे आपल्याला सोडायचं अलिबागला. तर बघूया दुसरा लोड जो आहे तो उद्या सकाळी भेटणार आहे, तर त्याचा पण पाचशे के जी आहे. तर हे असं बांधलंय सध्या. तर अशा प्रकारे याला बांधलंय. तर अजून बांधूया, थोडा पाऊस उघडूया, कारण भरपूर असा पाऊस आलाय, त्यामुळं बांधायचं काम राहिलंय. तर प्रॉपर बांधून पॅक करून मगच पुढे जाऊया. ॲक्च्युली याची हाईट असेल तीन फूट, रुंदी आहे तीन फूट. चला मित्रांनो, झाली गाडी लोडिंग, पाचशे किलो माल आहे. तर मित्रांनो गाडी लोडिंग करून आलो होतो आपण. आता मँगलोरमधील एका चौक आहे, त्याच्या एक्झॅक्ट एरियाचं नाव माहीत नाही आहे. तर भेटलेत आपला पेपर आणि झाली आपली जर्नी सुरू अलिबागची मँगलोरवरतून. साडेआठशे किलोमीटरचा प्रवास आहे आणि परवाचं डिलिव्हरी टायमिंग आहे. तर बघूया किती वेळ लागतोय किंवा मध्ये काही पार्ट लोड वगैरे भेटतोय का. तर या सगळ्या गोष्टी मित्रांनो ब्लॉगमध्ये पुढे बघायला भेटणार आहे, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत साडेसहा आणि आपण आता पडतोय मँगलोर सिटीमधून बाहेर. तर भरपूर मोठी अशी मँगलोर सिटी आहे, त्यामुळे आता जे काही व्हिजिबल होईल ते तुमच्यापर्यंत पोहोचून देतो आणि बाहेर पडतो. ॲक्च्युली दोन दिवस मँगलोर सिटीमध्ये होतो, पण काही शूट केलं नाही. एवढा पाऊस आहे की कुठे बाहेरच निघालो नाही. फक्त ट्रान्सपोर्टचं ऑफिस आणि पार्किंग इथंच आपले दोन दिवस गेलेत. तर चला फायनली आपण इथून निघालोय. बघूया काय काय रोड हायलाइट्स होत आहेत ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला भेटतील. तर पहिला आता मँगलोर सिटीच्या बाहेर पडू. मगाशी जो व्ह्यू एन्जॉय केला होता तो परत आता पुढे गेल्यानंतर बघायला भेटेल. तर जाता जाता एक सिनेमॅटिक शॉट रेकॉर्ड करूया आणि जाऊया आपल्या पुढच्या प्रवासात.
असं होतंय अनसेफ मटेरियल भरल्यावरती. सर्वात मोठी चूक झाली हे बुकिंग घेऊन. सगळे डिटेल्स मित्रांनो शेवटी देतो. बऱ्याचशा गोष्टी या ट्रिप बद्दल बोलायच्यात, काहीच शूटिंग केलेलं नाहीये, पण प्रॅक्टिकली कसं हालतंय आपल्या कोकणातल्या रस्त्यावरती ही गाडीची कंडिशन आत्ताची, प्रॅक्टिकली कसा रस्त्यावरती ते मटेरियल हालतंय त्याचा थोडा सॅम्पल तुम्हाला दाखवायचा होता. लय खतरनाक आहे गाडीत मटेरियल, त्यामुळे त्या खड्ड्यात घालू शकत नाही. उभा मटेरियल आहे ते, हालतंय सगळं डागडागडा. <laughs> अवघड परिस्थिती, अवघड. कोकणातले रस्ते, परत कोकणातली ट्रिप पावसाळ्यात तरी नाही. मित्रांनो, काल रात्री सात वाजता आपण निघालो होतो मँगलोरवरतून, आता वाजले आहेत तीन. पूर्ण रात्रभर ड्रायव्हिंग केली आहे, कारण तो रोड कोस्टल रोड चांगला होता. आणि आज दिवसभर ड्रायव्हिंग करतोय कारण हा रोड खराब आहे, याच्यात रात्री चालवणं अवघड आहे. अख्खा गाडीला दणका बसतो अख्खा गाडीला, त्यामुळे ही दिवसा चालवली. बघू चिपळूण पर्यंत गाडी पोहोचव. चिपळूण अजूनही ऐंशी किलोमीटर आहे. चिपळूण पर्यंत गाडी पोहोचवायची, तिथं गाडी लावायची, रात्रभर आराम करायचा आणि मटेरियल उद्या सकाळी आपण साईडवरती घेऊन जायचं, ज्याचं जिथं सोडायचं तिथं. कोकणातला रोड दाखवतो तुम्हाला. बघा हे खड्डे आणि आपल्या गाडीचा स्पीड, लय अवघड गाणी ते. मित्रांनो, कमीत कमी चार चार पाच पाच तास कंटिन्युअसली पाऊस पडतो आणि आपण किती थकून जातो या गोष्टीला. अं, जे आपले कोकणातले ड्रायव्हर भाऊ आहेत, हॅट्सऑफ आहे त्यांच्यासाठी, खरंच हॅट्सऑफ. म्हणजे हे ते दररोज फेस करतायत आणि आपण विचार करतो की नको कोकणातली ट्रिप आता पावसाळा झाल्यानंतर. तर खरंच त्यांचं पण एक एक लाईक त्यांच्यासाठी तर नक्कीच कोकणी ड्रायव्हरांसाठी.
तर जेव्हा आपण म्हणजे दोन वर्षापूर्वीचा किस्सा, लॉकडाऊन, त्यानंतर लॉकडाऊनच्या नंतर जेव्हा आपण आंबे भरवायचो या रस्त्याने, आंबे म्हणजे रत्नागिरीवरतून किंवा देवगडवरतून आंबे भरायचे आणि पुण्याला घेऊन जायचो, तर अडीच अडीच टन माल असायचा गाडीत, शंभर शंभर पेट्या. पण त्यावेळेस काही वाटत नव्हतं गाडी चालवताना, पण आज या सातशे किलोला सुद्धा टेन्शन येत आहे. दोन टन घेऊन इक्वल लोड होतो, असा बॅलन्स लोड होतो. पण हे वन साइड कॉर्नरला आपण ठेवलंय, ते बांधलेलं तुम्ही पाहिलं असेल तर गाडी अशी गडगड एका साईडला, आणि थोडं जरी पडलं तर आपलं पण नुकसान होऊ शकतं, गाडीचं पण नुकसान होऊ शकतं आणि त्याचा मालाचं पण नुकसान होऊ शकतं. तर या गोष्टी इकडे लक्ष देता आपण काहीच शूट करायचं नाही ठरवलं, कारण आपल्यावरती ते तीन गोष्टींच्या जबाबदारी आहेत. एक तर गाडीची जबाबदारी, दुसरी त्या मालाची जबाबदारी आणि आपली स्वतःची जबाबदारी. तर तिघांची जबाबदारी असल्यामुळे ब्लॉग शूट करायचं थांबवलं. बोललो एक ब्लॉग कमी आला तरी चालेल, पण मटेरियल टायमात आणि व्यवस्थित पोहोचणं गरजेचं आहे, आपली गाडी सेफ राहणं गरजेचं आहे आणि आपला प्रवास पण सुखरूप होणं गरजेचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पण या गोष्टीची काळजी नक्की घ्या. जर असं अवजडवर अवजड मटेरियल असेल तर व्यवस्थित बांधण्याचा प्रयत्न करा. आपल्या गाडीतल्या सगळ्या रश्श्या म्हणजे कमीत कमी तीन ते चार किलो रश्शे असेल, सोडायच्या वेळेस दाखवतो तुम्हाला की किती बांधलंय तरी गाडी हलवतंय, थोडा असं झटका मारतंय, कारण त्याचा बेस दीड फुटाचा आहे आणि वरती तीन फुटाचा आहे. तर बेस कमी असल्यामुळे मटेरियल सटकण्याचे हलण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि हे खड्डे बघू शकता, आता थांबली जाग्यावर, थांबली गाडी जाग्यावर थांबली. आता कशी काढायची, एकदम सावकाश, एकदम सावकाश आणि एकदम, हा बघा कसा दन दिशी दणका बसतो गाडीत, एकदम सावकाश. स्पीडोमीटर बघू शकताय, दहा वीस दहा वीस तीस, gear first second first second. चला, आणि या कोकणातले रस्ते, अरे कर रे बाबा त्या गव्हर्नमेंटला म्हणाव लवकर कर रस्ते. किती कोकणी लोकांना त्रास देणार, किती चाकरमान्यांना त्रास देणार. आमच्या निसर्गाचं वाटोळं करतायत, रस्ते खोदू खोदून ठेवतायत.
कोणत्या लोकेशनला आहे तुम्हाला दाखवतो आता. समोर दिसत असेल गरम पाण्याचा कुंड. तर तर चला मित्रांनो, आंघोळ उरकू करणार. सकाळपासून आंघोळ नाहीये, मस्त आज गरम पाण्याने आंघोळ आवरून घेऊ आणि मग पुढे जाऊ.